Tikali म्हणजे तीन भावानंतर जन्म जन्माला आलेली मुलगी जी अपशकुनी मानली जाते, अ, जायची असा समज होता. असं काही नाहीये, असेलही आता तो समज कुठे. तर हा एक छोटासा प्रयत्न आहे सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा की असं अंधश्रद्धा बाळगायची ही काही गरज नाही.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर पूजा ह्या आधी आपण चुलबुली भूमिकेत बघितलेली आणि जेव्हा एखाद्या सिरियलचा प्रोमो येतो ना तेव्हा असं वाटतं अरे हीच ती पूजा होती का जिला आपण दिलदोस्ती दुनियादारीमध्ये पाहिलं होतं. पण खरं ही पूजा आता वेगळी आहे, कारण का ही आता गोदाच्या रूपात आपल्याला भेटीस येणार आहे. पण गोड भूत, जसं मगाशी किरण सर म्हणाले तसं गोड भूत म्हणून खरं तर पूजा हा लुक आणि हे तू कमाल यार, म्हणजे कमाल वाटतं, लुकच कमाल वाटतोय. जेव्हा प्रोमो आला पहिल्यांदा आणि आपला प्रोमो जेव्हा प्रेक्षक बघतात, कमेंट्स करतात, काय वाटतं?
अगं एकतर खूप अ, हे असतं की अरे आपण कसं दिसतोय, आपण जे करतोय ते आव-, आवडणार आहे का, कसं होणार आहे. प्रोमो कुणी शूट केला वगैरे ते भारीच केलंय सगळं, पण आपण त्यात असतो ना, त्याच्यामुळे ती एक भीती असते सुरुवातीला. पण खूपच सगळ्यांचा रिस्पॉन्स खूप चांगला होता अगं, त्याच्यामुळे, अ, तुमच्या सगळ्यांची खूप मदत झाली त्याच्यामुळे. तुम्ही सगळ्यांनी खूप सगळ्यांनी शेअर केलं सोशल मीडियावर ते सगळं. आणि, अ, मला पर्सनली प्रोमो खूप आवडले, शूट खूप चांगले झाले ते, आणि, अ, लोकांना काहीतरी वेगळं येतंय हे कळलं. तर कारण प्रोमो तिथून सुरुवात असते ना, की काय येतंय हे प्रोमोमधनं कळतं, त्याची झलक तिथे दिसते. मग लोक लोकांना इंटरेस्ट क्रिएट, क्रिएट होतो त्यांचा की अरे हा नाही हे बघितलं पाहिजे, काहीतरी वेगळं आहे. खरंच हे वेगळं आहे, फक्त प्रोमोसाठी नाहीये. अ, Tikali नावाची सिरियल आहे, तिकळीचा विषय वे-, अ, वेगळा आहे, हो जॉनर हा आहे, पण एक छोटासा प्रयत्न आहे की अशी अंधश्रद्धा बाळगू नका. Tikali म्हणजे तीन भावानंतर जन्म, जन्माला आलेली मुलगी जी अपशकुनी मानली जाते, अ, जायची असा समज होता. असं काही नाहीये, असेलही आता तो समज कुठे. तर हा एक छोटासा प्रयत्न आहे सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा की असं अंधश्रद्धा बाळगायची ही काही गरज नाही. हम्म.
नक्कीच. Tikali हा शब्द तू पहिल्यांदा ऐकला होतास का तुला आधी माहित होतं की Tikali नावाचा असा शब्द असतो किंवा असं काही आहे?
नाही, मी हा पहिल्यांदा ऐकलाय. आता काय आहे, हा ही समज ही अंधश्रद्धा कोकणात होती, तर मी कोकणाचा माझा तसा फार संबंध नाही, मी आहे मराठवाड्यातली, मी बीडची आहे. पण आम-, आमच्या भागात नाही, प्रत्येक भागात असे काहीतरी असतं.
प्रत्येक भागात.
जसं कोकणात Tikali होतं तसं विदर्भात काहीतरी असेल, खानदेशात असेल, मराठवाड्यात असेल, तर असं सगळ्या सगळ्या भागात काही ना काही असतंच. त्याच्यामुळे, अं, मूळ मुद्दा काय आहे की अंधश्रद्धा आहे, हा मूळ मुद्दा आहे. भाग कुठलाही असला तरी ती दूर झाली पाहिजे. तर असं काहीतरी मनोरंजनाचं माध्यम तुमच्या समोर त्यातनं, अ, असा छोटा प्रयत्न आहे, ते मला करायला आणि ते बघायला तुम्हालाही खूप मजा येईल.
नक्कीच. आधीच्या मालिकेमध्ये जशी तुझी भूमिका होती चुलबुली, तेव्हा प्रेक्षकांनी ती अक्षरशः डोक्यावर घेतली होती. ह्या मालिकेत ही वेगळी भूमिका आहे. काय वाटतं की ती भूमिका तर वेगळीच होती, पण आता प्रेक्षक कसं प्रेम देतील, कारण का ही भूत म्हणून येणार आहे, पण तेव्हा प्रेक्षक काय म्हणून प्रेम?
नाही अगं, प्रत्येक कामाबद्दल लोक बोलतात, छान आवडलं नाही आवडलं सगळंच बोलतात, ते ऐकायलाही खूप मजा येते.
पण त्याच्यानंतर ॲनाचा विषय निघतोच. त्याच्यामुळे काही आपलं काम असतं ना, बघ एखादं काम की जे खूपच आवडलेलं असतं लोकांना, तुम्ही त्याच्यानंतर शंभर कामं करा, पाचशे कामं करा, त्याच्यानंतर पण ते छान होतं हा. हे जे नंतर येतं आनंदच वाटतो ते सगळं ऐकून. कारण आम्ही अमर फोटो स्टुडिओ नावाचं नाटक केलं, त्यात आम्ही दिलदोस्ती मधले चार जण होतो, सखी, मी, सुब्रत, अमेय. तर अं, नाटक कसं वाटलं, काय वाटलं, सगळेजण येऊन सांगायचे. तर दिलदोस्तीबद्दल नंतर खूप बोलायचे. तर आम्हाला छान वाटायचं की नाटकाबद्दलही बोलतायत, प्लस दिलदोस्तीबद्दल बोलतायत. आता दिलदोस्ती होऊन झाले नऊ वर्ष झाले, नऊ दहा वर्ष, अजूनही अं, मुलं बघतात.
पण तरी अजूनही.
तेव्हा खूप लहान असलेली मुलं आता जी मोठी झाली आहेत ती आता बिंज वॉच करतात.
आणि अजून एक माहितीये का, आता पुन्हा दिलदोस्तीचे भाग आम्हाला बघायला मिळणार आहेत.
हो हो, झी युवावर ते बघायला मिळणार, मलाही आत्ता आत्ताच कळलंय, त्याच्यामुळे बघा <laughs> आणि वेगळं पण बघा आता.
नक्कीच नक्कीच नक्कीच. खरं तर मगाशी किरण सर म्हणाले जसं की मी माझ्या बायकोला मारलेलं आहे, सो हे कोणालाच माहित नसतं. सो नेमकं हे काय आहे की तुला का त्यांनी मारलंय?
नाही, व- सगळ्यात मोठं कारण हे तिकळीच आहे, कारण मी स्वतः माझं कॅरेक्टर हे तिकळी आहे मालिकेमध्ये. तर अ, ते नंतर त्यांना कळतं समहाऊ, ते लपवलेलं नसतं, पण अ, ते त्याची कारणं तुम्हाला सिरियलमध्ये कळतील, ते का नंतर कळतं ते.
नसतं.
तर तेव्हा मला माझ्या कॅरेक्टरला मारलं जातं, जिवंत गाडलं जातं, असं ते सगळं आहे. तर अ, ते त्याचं का- कारण आहे, तिकळी हेच कारण आहे खरं तर. म्हणजे तू विचार कर की हे एवढं डार्क दाखवलं जात आहे, याच्या ह्या एंड आहे, हे एक्स्ट्रीम आहे, हे घडतंय आपल्या आसपास.
खरं खरंच खरंच
फक्त हाच विषय नाही, वेगवेगळे विषय आहेत.
खूप वेगवेगळे गोष्टी.
सो ते ते बोलण्यासारखं खूप आहे त्याच्याबद्दल, पण आपण इथे नको बोलायला. मुद्दा हाच की अं, अशा एका विषयाशी मी असोसिएट आहे, अशा कामाशी असोसिएट आहे, त्याच्याबद्दल मला खूप छान वाटतं.
नक्कीच. आणि खरं तर एक तिकळी दुसऱ्या तिकळीला वाचवते, पण तू तिला का प्रत्येक वेळी वाचवण्याचा प्रयत्न करतेस?
नाही, मला असं वाटतंय ती भूत त्यासाठीच झालीये की अ, बदला घ्यायचा एकतर, अ, मार काय मारून टाकलं त्याचा, आणि स्वतःला जे भोगावं लागलं तिकळी म्हणून ते त्या मुलीला भोगू भो- हं, त्या मुलीला भोगावं लागू नये. तिच्यावर येणारी जी संकट असतात ती ते अ, त्यातून ती वाचवते अ, गोदा तिला, असं ते फार इंटरेस्टिंगली दाखवलेलं आहे. आणि अ, परत एकदा तेच म्हणते मी, हॉरर झोन असल्यामुळे व्हीएफएक्सचा खूप चांगला वापर आहे. सो प्रत्येक सीनमध्ये जिथे जिथे मी येते तिथे व्हीएफएक्सचा वापर चांगला केलेला आहे, ते बघायला खूप चांगलं वाटतं. फक्त सीन्स म्हणून नाही, पण ते व्हिज्युअली पण बघायला तुम्हाला खूप अ, मजा येणार आहे. कारण आम्ही तयार झालेले एपिसोड बघितले तेव्हा आम्ही असं होतं, आ हे केलंय आपण, छान वाटतंय, आवडणार लोकांना.
म्हणजे बघ ना, आपणच ज्या आपल्याला स्वतःला बघतो तेव्हा कुठेतरी वाटतं यार क्या बात आहे, आम्ही काम केलंय. पण जे प्रेक्षक आपल्यासाठी वेळ काढतात त्या वेळेला ती मालिका बघतात, त्या प्रेक्षकांना
हो, नाही, आणि हा सगळा प्रयत्न, हा घाट प्रेक्षकांसाठीच आहे. कारण कुठल्या कुठल्याही चॅनल असू देत, कुठल्याही प्रकारचा विषय असू देत, तेवढा रिस्पॉन्स येतोच प्रेक्षकांचा आणि हे त्यांच्यासाठी त्यांना आवडावं म्हणूनच केलेले हे प्रयत्न आहेत. आणि वेगवेगळ्या जॉनर्सचं जॉनर आवडणारे प्रेक्षक आहेतच की आपल्याकडे. त्याच्यामुळे अं, ते तुम्हाला आवडेल ही खात्री आहेच आहे. तुमच्या प्रतिक्रिया नक्की वेगवेगळ्या माध्यमातून, सोशल मीडिया असेल काय, त्या आमच्यापर्यंत नक्की पोहोचेल.
आणि आता पूजा ऍक्टिव्ह झालेली आहे सोशल मीडिया.
येस, आणि माझा फार वेळ नाही जात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी यात प्रो झालीये.
नाही
<laughs>
नक्कीच नक्की. पण खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून, खूप छान वाटलं. खूप वेगळी भूमिका आहे, अशाच गप्पा मारू. पण त्याबद्दल thank you so much आणि all thank you thank you.
Thank you so much. Thank you.